नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपलं 42वं हिवाळी निवासी शिबिर सुरू आहे आणि निवासी शिबिरामध्ये भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून मुलं आलेली आहेत. तर इथं वयोगट 10 पासून 73 पर्यंतची शिबिरार्थी या शिबिरामध्ये सहभागी आहेत. या वयोगट 10 मध्ये काही आपल्याकडे छोटे छोटे मावळे आहेत. मावळ्यांच्यावरून थोडंसं आठवलं की इथं जन्माला येणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जन्माला येणाऱ्या लहान पोराला छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे, छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत आणि एखादी गर्जना दिलीच तर जय म्हणायला इथल्या कुठल्याही मुलग्याला शिकवावं लागत नाहीत. तर असे जे छोटे छोटे मावळे गुरुकुलमध्ये आले आहेत तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. चला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
तर नमस्कार, आता आपल्यासोबत काही छोटे छोटे मावळे आहेत, तर त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. मला तुम्ही प्रत्येकानं आपापलं नाव सांगायचं, तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये शिकताय आणि तुम्ही कुठून आलात याची माहिती सांगायची. तुमच्यापासून सुरुवात करा.
माझे नाव सार्थक प्रभाकर डोकले आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझा तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अच्छा, तुम्ही कुठून आला?
मी नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातून आलोय. माझं नाव आयुध धनंजय काळे. माझ्या शाळेचं नाव भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा भोयगाव. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो.
माझे नाव राजवीर दादा शेतपेटे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. मी जालन्यावरून इथे आलेलो आहे शिबिर.
अच्छा,
माझं नाव समर्थ हेमंत ताडे. मी कोल्हापूरवरून आलो आहे इथे शिकण्यासाठी. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो.
माझे नाव विश्रुत विजय इंगळे. मी कल्याणवरून आलेलो आहे. मी इयत्ता सातवी शिकतो.
तुम्ही?
माझे नाव अनंत अमी जगदाळे. मी सांगलीवरून आलो आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो.
किती वेळ येते मध्ये? अच्छा, म्हणजे साधारणतः 8वीच्या खालचा हा वर्ग आहे, बरोबर? मला आता खरं खरं सांगायचं, गुरुकुलमध्ये आल्यानंतर किती वेळा कोण कोण रडलंय?
मी एकदा जेव्हा फोन लावायचा होता का तेव्हा मी थोडंसं
रडायला आलं. मग गुरुकुलमध्ये आल्यानंतर कसं वाटलं?
एकदम फ्रेश, म्हणजे असं घरच्यापेक्षा भारी वाटलं.
भारी वाटलं.
हा.
गुरुकुलचं जेवण आवडलं का तुम्हाला?
हो, आवडलं.
एक नंबर.
आता काय काय शिकलाय तुम्ही? एक एक सांगायचं, प्रत्येकाने एक एक सांगा, कारण तुम्ही सगळे तेच शिकलाय, बरोबर? आता एक एक सांगायचं, काय काय शिकला?
आम्ही पट्टा शिकलो.
चला, पट्टा शिकलो. तुम्ही सगळ्यांनी शिकला ना पट्टा?
हो.
अजून पुढे काय शिकलाय?
लट्टू दरबाना,
लट्टू दरबाना, तलवार, भाला,
तलवार,
लाठी,
लाठी, विदर्भाना. आणि आपण भारतीय व्यायाम शिकवतोय,
हो.
ते काय काय शिकला त्याच्यामध्ये?
सर्वांग सुंदर व्यायाम, सूर्य नमस्कार,
व्यायाम.
हा,
त्यानंतर भूमी नमस्कार.
नमस्कार.
भूमी नमस्कार
हा, आणि एक दंड आणि बैठक.
दंड बैठका, त्यांचेही प्रकार.
आता येतात का?
हा,
होय.
आणि सूर्यनमस्कार आणि चंद्र नमस्कार मध्ये काय थोडासा फरक जाणवतोय की कसं काय?
नाही, चंद्र नमस्कार नाही, भूमी नमस्कार.
भूमी नमस्कार झाला.
हा, भूमी नमस्कार मध्ये 9च्या नंतर फक्त हे असं आहे आणि लेफ्ट राईटला असं उड्या मारावं लागते.
बाजूला पाय काढायचे.
अशा आपण साईड स्टेप कसं मारतो तसं उड्या मारावं लागते असं.
हा, आणि मला सांगा, तुम्हाला ज्या आचार्याने शिकवलंय त्या आचार्यांच्या बद्दल काय काय सांगणार? आता प्रत्येकाला थोडं थोडं मला सांगायचं. हा, तू सांग.
आम्हाला जे आचार्य शिकत होते ते पहिल्यांदा आम्हाला वाटायचं असं भीती वाटायची, येईल का नाही, येईल का नाही. मग आमच्या शिकवणाऱ्या आचार्यांनी आम्हाला सांगितलं, काही नाही होणार, तुम्ही करत जावा, म्हणजे हळूहळू तुम्हाला येईल.
अच्छा, अजून तुम्हाला काय शिकवलं अजून?
आणि आम्हाला जे जे चुकायचं ते शिक्षक सांगायचे आम्हाला.
हा
आम्ही तरी परत घाबरायचो, पण शिक्षकांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला किती पण चुकू द्या, तुम्ही मला हजारदा विचारलं तरी मी तुम्हाला सांगेन.
हा हा, तुमच्या बाबतीत काय अनुभव आहे आचार्यांचा?
माझ्या बाबतीत म्हणजे मला म्हणजे शिकताना असं धगधग होत होतं, पण ते म्हणले की भेऊ नकोस, चुकलं तरी काही नाही, तू मला 100 वेळा विचार, पण मी तुला सांगित राहील. आणि मला म्हणजे त्यांनी फास्ट शिकवलं, पण एकदम भारी शिकवलं.
याच्या अगोदर कुठे शिकलेला होता?
हा, मी ते आत्मा मालिकला ह्याच म्हणजे लखन दादा आलते तिथं आत्मा मालिकला, तर तिथं मी थोडं फक्त लाटेकाटे शिकलो होतो.
हा हा
तिथं बाकीचं तो टाइमच नव्हतं मर्दानी खेळायला, म्हणून तिथं फक्त लाटेकाटे.
हा, अच्छा, अजून काय शिकलाय तुम्ही? आचार्यांच्या बद्दल सांगायचंय मला, आचार्यांच्या बद्दल आपलं बोलणं चालू आहे.
आचार्य पहिले आमचे लखनदादा होते.
हा
लखनदादाने आमचा व्यायाम घेतला थोडा.
हा
पहिल्यांदा त्यांनी सर्व प्रकारची ओळख करून घेतली आणि नंतर सराव घेतला.
हा
नंतर मग आम्हाला श्रीकांत दादा आले 8 दिवसानंतर.
हा
त्यांनी पण आम्हाला पुढचे जरा प्रकार शिकवले आणि त्यांचा खूप चांगला सराव करून घेतला.
हा, तुम्हाला काय वाटतंय आचार्यांच्या बद्दल आपल्या?
ते म्हणतात की कधी आळस करू नये. आळस केल्यावर कुठलं शस्त्र नीट फिरवता येत नाही, त्यामुळे कधी आळस करू नये.
चालवता येत नाही, बरोबर. हा, आणि आपलं जे काही जेवण वगैरे असतं ते आवडलं का तुम्हाला?
हो, खूपच.
हो, एकदम भारी.
खूप छान होतं.
हो, घरी मी भाकर खायचो नाही, पण इथं आल्यापासून मी भाकर खायला.
नक्की काय लागलाय?
हा, भाकर दोन खातो रोज.
किती खातोय आता भाकर? दोन खातोय व्यायाम केल्यानंतर.
हा, हा.
दुसरं म्हणजे तुम्ही इथून ज्यावेळी बाहेर जाणार गुरुकुल, आता तुमचं शिबिर संपेल 2 दिवसात, तर 2 दिवसाचं शिबिर संपल्यानंतर तुम्ही गावी गेल्यानंतर काय काय करणार
इथं जे डेली रुटीन आहे का ते तिथं फॉलो करणार रोज.
आणि तुमच्या मित्रांना वगैरे काय सांगणार की नाही?
हा, त्यांना सांगणार की, आणि त्यांना पुढच्या वेळेस घेऊन सुद्धा येणार आम्ही.
मग तुम्ही पुढच्या वर्षी येणार?
हा, येणार, मे मध्ये नक्की येणार आम्ही.
तुम्ही काय काय सांगणार? म्हणजे दुसरं अशी गोष्ट आहे की आपला भारत देश आहे. आता या भारत देशाला संरक्षण करायसाठी आपली आर्मी तयार असते, अंतर्गत संरक्षणासाठी पोलीस तयार असतात. तर ह्या दोन गोष्टी सोडल्या तर तुम्ही भारत देशासाठी काय करणार?
आम्ही आता जसे पोलीस आर्मी असतात ना, आम्ही असे आधी मावळे जसे होते तसे तलवार पट्टा असे आम्ही आमचे असे गट करून असं आर्मीवानी बनण्याची असं प्रयत्न करू.
हा हा अच्छा, अजून कोण काय करेल? देशासाठी काय काय करणार?
मी आहे ना सर्व माझ्या मित्रांना इथे घेऊन येणार आणि सेल्फ डिफेन्स, लाठीकाठी वगैरे शिकवणार. कारण राज्यात वगैरे छोट्या खेडेगावात जर कुठे लढाई झाली, भांडण झाली तर पोलीस लवकर येत नाही.
हा
त्यामुळे स्वतःचं संरक्षण करायला आलं पाहिजे.
अच्छा, अजून कोण काय करू शकते? देशासाठी काय करणार?
आम्ही देशासाठी एक चांगले नागरिक बनणार.
हा, चांगलं नागरिक बनणं सुद्धा देशाला हे खूप मोठं योगदान आहे बरं का. आणि दुसरं म्हणजे तुम्ही आता सगळे इथे शिकलाय, रोज जाऊन सराव करणार नक्की?
हो.
अजून काय वाटतं तुम्हाला गुरुकुल विषयी?
इथे पहिल्यांदा आलो ना, जेव्हा आम्ही एंट्री केली तेव्हा आकाश नवीन नवीन बघायला भेटलं.
हा
आतमध्ये जेव्हा गेलो तेव्हा ताईंनी आमचं औक्षण करून घेतलं आणि नंतर जेव्हा आतमध्ये आम्ही गेलो तेव्हा तिथं असे लावलेले काही शस्त्र होते, जसं की लाठी, भाला, पट्टा, तलवार असे लावलेले होते. आणि आतमध्ये कुस्तीसाठी एक मैदान तयार केले होते, आखाडा.
आखाडा. अच्छा, अजून आपल्याकडे चिंतन वर्ग होतात बरोबर? आवडले चिंतन वर्ग?
हो.
काय काय शिकलाय चिंतन वर्गामध्ये आतापर्यंत?
मनुष्य संत.
अफजल खानाचा
एक एक आता एक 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 हा सांग.
आम्ही पहिल्या वर्गाला मनुष्यत्व
हा,
आणि पशुत्व, देवमानव आणि
पशुत्व, संतत्व आणि
संतत्व आणि देवमानव देवत्व हे शिकलो.
देवत्व. हा, तुम्ही काय दुसऱ्या चिंतन वर्गात आठवतं?
त्याच्यानंतर आम्ही अफजल खानाचा वध शिकलो.
हा
शिक्षकांनी आम्हाला अफजल खानाच्या वधाबद्दल माहिती दिली.
हा
शिवाजी महाराज असे मोकळ्या मैदानात आले पाहिजे, त्याच्यामुळे तो सरळ वाट येण्याऐवजी असा आडवा गेला आणि तिकडं तुळजा भवानी यांचे मंदिर उद्ध्वस्त केले.
हा हा
कारण की शिवाजी महाराज असे मोकळ्या मैदानात आले का त्यांना पकडणं सोपं जाईल, त्याच्यामुळे अफजल खान असे इकडं तिकडं जाऊन भवानी मातेचे असे मंदिरं तोडू लागलो.
हा, म्हणजे अफजल खानाचा वध तुम्हाला चिंतन वर्गामध्ये झालाय.
हो.
अजून काय झालंय चिंतन वर्गात?
चिंतन वर्गामध्ये ते माणूस कसा असावा म्हणजे आता समजा आम्हाला चिंतन वर्गामध्ये सांगितलं आपल्याला देव माणूस सारखं बनायचं. मग आता आम्हाला पशु मानव सांगितलं. पशु मानव म्हणजे जे स्वतःचाच विचार करतात, दुसऱ्यांचा विचार करत नाही. मनुष्य मानव म्हणजे आपल्याकडे आहे शिल्लक जर असलं तर दुसऱ्यांना द्यायचं, नाही नसलं तर नाही द्यायचं. त्यानंतर
अजून पुढं कोण सांगणार? अजून दुसरं काय, दुसरं अजून काय शिकलं?
आम्हाला दुसऱ्या चिंतन वर्गात शिवाजी महाराजांची काही प्रसंग सांगितले, त्यातून आपल्याला काय शिकायचं आहे ते सांगितलं.
हा
पहिल्या प्रसंगात त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली.
हा
त्यातून त्यांनी आम्हाला ही शिकवण दिली की आपण संकल्प केला पाहिजे.
हा
दुसऱ्यांदा त्यांनी लगेच तोरणा किल्ला जिंकला. त्यातून आम्हाला त्यांनी शिकवण दिली की लगेच आपण जे संकल्प घेतला त्याची एक पहिली पायरी चढावी.
हा
त्याच्यानंतर अफजल खानाचं संकट आलं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण पहिली पायरी टाकल्यावर आपल्यासमोर संकटांचे डोंगर येतात, म्हणून आपल्याला घाबरायचं नाही व त्या संकटांच्या समोर सामोरे जायचंय.
हम्म. सामोरं जायचं आहे.
असे काही प्रसंग सांगितले आणि त्यांनी आम्हाला त्यातून काय शिकायचं असं सांगितलं.
अच्छा.
आमचा सूर्यदादांनी एक चिंतन वर्ग घेतला, त्यात सर्व शस्त्रांची ओळख करून दिली. जे शस्त्र आम्हाला माहीत नव्हते ते त्यांची पण आम्हाला ओळख करून दिली.
आता हे सगळं तुमचं झालंय, चिंतन वर्ग झालंय. तुम्हाला भारत म्हणजे काय माहिती आहे? भारत काय?
माहिती.
भारत
भा म्हणजे भक्ती, भा म्हणजे तेज, भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे रममाण असणे.
आता एकान कोण सांगणार भारत? हा सांग, तूच सांग.
भा म्हणजे भक्ती, भा म्हणजे तेज, भा म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे रममाण असणे.
हा, म्हणजे भारत, बरोबर. मग भारताला भारतच म्हणायचं की इंडिया म्हणायचं?
भारत.
हे तुम्हाला कळलं ना?
हो.
हे तुम्ही जाऊन तुमच्या मित्रांना जाऊन सांगायचं, तुमच्या शिक्षकांना जाऊन सांगायचं शाळेतल्या. आणि भारताचा जो काही इतिहास आहे त्या इतिहासामध्ये आपलं सुद्धा एक नाव सुवर्णाक्षरात लिहिलं जावं यासाठी प्रयत्न करायचे आणि देशासाठी काम करायचं आहे. कराल ना?
हो.
नक्की? चला, परत सराव करायचा आणि आता समारोपाच्या तयारी करायची. चला, घोषणा देणार काय कोण?
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.